नमस्कार, मी प्रमोद, स्वागत करतो सर्वांचं प्राधान्य न्यूजमध्ये. तर कोपरगावमध्ये नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती आज विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादासजी दानवे जे आहेत ते शिवसेना ठाकरे गटाच्या अ, ज्या महिला उमेदवार ज्या आहेत त्या सपनाताई भरत मोरे यांच्या प्रचार सभेसाठी ते खरं तर आज कोपरगावमध्ये प्रचार सभेसाठी येत आहे आणि थोड्याच वेळात जी प्रचार सभा जी आहे ती चालू होणार आहे. आणि या ठिकाणी जर आपण जर बघितलं तर सभेची जी तयारी जी आहे ती पूर्णपणे अंतिम टप्प्यामध्ये आलेली आहे आणि थोड्याच वेळामध्ये जे विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते जे आहेत अंबादासजी दानवे त्यांचं खरं तर या ठिकाणी थोड्याच वेळात जे आहे ते आगमन होणार आहे आणि खरं तर ते काय बोलणार आहे याकडे खरं तर सर्वांचं जे लक्ष आहे ते लागून राहिलेलं आहे. त्याचबरोबर आपण जर या ठिकाणी जर बघितलं तर शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने या ठिकाणी आपण संपूर्ण कार्यकर्ते आहेत, त्याचबरोबर अ, नगराध्यक्ष पदाचे ज्या उमेदवार ज्या आहेत त्या सुद्धा स्वतः सपनाताई भरत मोरे या ठिकाणी आहे. ताई, सर्वात आधी आपलं स्वागत आहे. काय सांगाल, आज अ, विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादासजी दानवे जे आहेत ते कोपरगावमध्ये आपल्या प्रचार सभेसाठी येत आहे, काय सांगाल आपण?
तर मी सांगायच्या आधी आता दादा येणार येणारच आहे इथं, अंबादास दादा दानवे. तर ते त्यांच्या विचारातून जे बोलणार आहे त्याच्यातून आपल्या सगळ्या मतदार बंधू भगिनींना त्या- त्यांचे विचार ऐकून आपल्या सगळ्यांना कळणारच आहे. ते- ते यायच्या अगोदरच मी सांगून तर ते उत्सुकता ताणून धरली पाहिजे ना का ते काय बोलणार आहे. मी सांगून काही उपयोग नाही का आता.
त्याबद्दल आपण आजचा जो दिवस आहे त्याच्याबद्दल आपण जो आत्मविश्वास आहे तो काय व्यक्त कराल?
आजचा आत्मविश्वास एकशे एक टक्क्यापेक्षा पण जास्त आत्मविश्वास आहे आम्हाला का आम्हीच निव- निवडून येणार आहे, आमचाच नगराध्यक्ष होणार आहे, आमचे नगरसेवक पण निवडून येणार आहे. हे जे विरोधकांमध्ये जे भांडणं चालू आहे त्याचा जनता पूर्णपणे वैतागलेली आहे त्यांच्या भांडणांना. ते आत्ताच भांडताय, तर नंतर जर यदा कदाचित चुकून आलेच निवडून तर न- नंतर पण ते भांडणच करणार आहे. त्याच्यामुळं त्याच्यापेक्षा एक- एकदम एकशे एक टक्का मला खात्री आहे का आम्हीच निवडून येणार आहे, दोघांच्या भांडणात तिसऱ्याचा लाभ होणार आहे.
तर आपण जर या ठिकाणी जर बघितलं तर सांगितलं जात आहे की आमचा जो आहे तो विजय जो आहे तो होणार आहे. त्यासोबत आपल्यासोबत या ठिकाणी प्रमोदजी लबडे अण्णा आहेत. अ, काय सांगाल?
खरं म्हणजे ही दोन हजार पंचवीसची निवडणूक जी आहे ती ऐतिहासिक निवडणूक आहे. महाराष्ट्र राज्याच्या सत्तेमध्ये एकत्र मलई खाणारी हे तीन नेते इथं कोपरगावला येऊन वेगवेगळ्या प्रकारचे आमिषे दाखवून, वेगवेगळ्या प्रकारच्या भूलथापा देऊन, एक जर म्हणतो तिजोरीची चावी माझ्याकडे आहे, दुसरे म्हणतात टिंब टिंब माझ्याकडे आहे, तिसरं म्हणतात का सगळं सगळंच आमच्याकडे आहे. हे दुर्दैवी कोपरगाव आहे. पन्नास वर्ष झाले या कोपरगावच्या जनतेने या सर्व नेत्यांवर विश्वास ठेवलेला आहे. आता तरी पाणी येईल, आता तरी रस्ते होतील, आता तरी धूळ जाईल. पन्नास वर्ष तेच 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 आश्वासनं. आणि माणसांनी काय करायचं, किती प्रेम करायचं यांच्यावर, किती प्रेम करायचं? या कोपरगावच्या नगरपालिकेच्या क्षेत्रामध्ये राहिलेले माणसं म्हणजे महाराष्ट्र राज्यातले दुर्दैवी नागरिक आहेत. तर त्यांना कोणत्याही प्रकारच्या सोयी सुविधा या ठिकाणी दिल्या गेलेल्या नाहीत. त्यामुळं आम्ही आदरणीय पक्षप्रमुखांनी जे आदेश आम्हाला केलेले आहेत, आमच्या दहा वर्ष अतिशय आदर्श काम करणाऱ्या नगरसेविका सौभाग्यवती सपनाताई भरत मोरे या महिला विकास आघाडीच्या आमच्या अध्यक्ष पण आहेत. संपूर्ण सहा तालुक्यात त्यांचं काम आहे. संघटना असेल, महिलांचे प्रश्न असतील, या सगळ्या प्रश्नांना आणि त्याची जाण असल्यामुळं एक सर्वसमावेशक सामान्य कुटुंबातली व्यक्ती हीच या कोपरगावकरांना सेवा देऊ शकते, पूर्ण वेळ देऊ शकते याची खात्री असल्यामुळं आज ही तिकीटं देऊन, कार्ड देऊन, पैसे देऊन गोळा करणारी गर्दी येणार नाही. जी खरं प्रेम करणारे लोक आहेत, काही लोक म्हणले आम्ही घरीच थांबतो, येणार नाही पण मत तुम्हालाच देणार आहे, अशी या ऐतिहासिक सभा आहे.
दिवस जे आहे ते थंडीचे आहे, पण परंतु राजकीय वातावरण जे आहे ते कोपरगावमध्ये तापलेलं आहे, त्याच्याबद्दल काय सांगाल?
अतिशय वाईट वाटतं. कोपरगावमध्ये जो आदर्श काही शंकरराव काळे असं काही सगळीच मंडळी होती, जे चांगलं वातावरण होतं, सुसंस्कृतीचं वातावरण होतं, ते आता पाताळ यंत्रावर गेलेलं आहे, व्यक्तिगत पातळीवर घसरलेलं आहे. की या लोकांनी यांच्याकडून काय आदर्श घ्यायचा, नागरिकांनी, महिलांनी काय आदर्श घ्यायचा? अत्यंत घाणेरडे असे प्रकार या कोपरगावच्या प्रचारामध्ये सुरू झालेले आहे. मी तर म्हणतो महाराष्ट्रामध्ये इतिहास असेल तर कोपरगाव सारख्या खालच्या स्तरावर गेलेली निवडणूक हे आमच्या कोपरगावकरांच्या नागरिकांचं सगळ्यांचं दुर्दैव आहे.
नक्कीच, खूप खूप धन्यवाद. भाऊ, आपण काय सांगाल या निमित्ताने?
सगळ्यात महत्वाचं सांगायचं काय, आज अतिशय आनंदाचं वातावरण आहे. आम्ही आजपर्यंत जो प्रचार करत आम्ही मतदारांपर्यंत पोहोचलो, खऱ्या अर्थानं मतदाराची उत्सुकता होती का एक शिवसेनेची एक निष्ठावंत हे कार्यकर्ते जे आता निवडणुकीसाठी उभे आहेत, कारण गेलेला कचरा आणि शिल्लक राहिलेली निष्ठावंत कडवटांची शिवसेना, एक सभा तरी शिवसेनेची व्हावी अशी मतदारांची मागणी होती. आज खऱ्या अर्थानं आज हा सुवर्ण दिवस आहे. निष्ठावंत कडवट शिवसैनिकांची सभा असलेले सगळे निष्ठावंत शिवसैनिक आणि शिवसेनेवर प्रेम करणारे कोपरगाव शहरातील सगळे मतदार, सगळे नागरिक, आज त्यांच्या मागणीनुसार आज ही सभा होती. ही मतदारासाठी सभा होती. आता सभेमध्ये किती बॉम्ब फुटतील, किती फटाके वाजतील, किती सुतळी आटोम बॉम्ब वाजतील हे आता दादा दादांच्या मुखातूनच, कारण लबाडांनो पाणी द्या हे संभाजीनगरमध्ये दादांनी एक आरोळी दिली. संभाजीनगरच्या प्रत्येक ज्याच्या घशाला कोरड पडली त्या ठिकाणी पाणी मिळालं. आता तीच आग खऱ्या अर्थानं हे दोन लबाड पन्नास वर्षापासून सत्तेत आहेत, पण आजही कोपरगाव तहानलेला आहे. म्हणून आज सुद्धा या ठिकाणी लबाडांनो पाणी द्या ही हाक आमचे विधान परिषदेचे माजी विरोधी पक्षनेते छत्रपती संभाजीनगरचा ठाण्या वाघ अंबादास दानवे या ठिकाणी आरोळी देणार आहेत. आणि प्रत्येक महिलेचा जिव्हाळ्याचा प्रश्न, पाणी प्रश्न हा कोपरगावचा आम्ही मार्गी लागल्याशिवाय शिवसैनिक राहणार नाही. मी कळकळीची विनंती करतो, आज एकतीस ते बत्तीस हजार महिला या कोपरगाव शहरामध्ये आहे. पाच उमेदवारापैकी चार उमेदवार, मग कोण चंगू मंगू आहे आणि कोण सर्कस मधले जोकर आहे हे आता जनतेला माहिती आहे. पण एक महिला, ज्या महिला उभी असताना आम्हाला इतका त्रास दिला, एक महिलेबद्दल यांनी बदनामी केली, पैशाचा यांनी सैराट केला, पैशाचा माज केला, पण मतदार आमच्या सोबत आहेत. आणि आजच्या सभेवरून सांगतो, नक्कीच आम्हाला आता खात्री आहे का ही सगळी मतदार, हे सगळे एकतीस हजार बत्तीस हजार महिला एका भगिनीच्या मागे उभे राहतील आणि त्यांचे प्रश्न मार्गी लावल्याशिवाय राहणार नाही. आजची सभा उत्साहात होणार आहे हे खात्रीनं सांगतो आणि आजच्या सभेनं आमचा आकडा हा लीडचा शंभर टक्के वाढणार आहे एवढं खात्रीनं सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान.
नक्कीच खूप खूप धन्यवाद. अ, नक्कीच खरं तर दिवस जे आहे ते थंडीचे आहे आणि अशातच जे आहे ते कोपरगावचं वात राजकीय वातावरण जे आहे ते या ठिकाणी आपल्याला खरं तर तापलेलं दिसून येत आहे. पण आज अशातच शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने जी जी सभा जी आहे ती प्रचार सभा जी आहे ती होणार आहे आणि अशातच आज खरं तर अंबादासजी दानवे जे आहेत ते या सभेमध्ये काय बोलणार याकडे खरं तर सर्वांचं जे लक्ष आहे ते लागून राहिलेलं आहे. रिपोर्ट प्रमोद पवारसह कॅमेरामन शिवकुमार इंगळे, प्राधान्य News, कोपरगाव.